जामनेरमध्ये दिनांक नऊ ते तेरा फेब्रुवारी दरम्यान पाच दिवसीय खाद्य व वाद्य महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवाचे आयोजन रोटरी क्लब व आनंदयात्री परिवार यांच्यातर्फे करण्यात आले होते. उद्घाटन दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांनी केले होते. उद्घाटन दिनाच्या प्रथम सत्रात पोदार जिनियस इंटरनॅशनल स्कूलच्या प्री प्रायमरी व प्रायमरी सेक्शनच्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली.
की बोली में रंगोली सात रंग, यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. घानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर सारे अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला देश.
आले शिकवते बोली लेक बहिणाच्या म्हणी, किती गुपित पेरली माझी माय सरस्वती.
शाळेचे शिक्षक दीपक धनकर यांच्या कविता अभिवाचनाने उपस्थितांची मने जिंकली, तर शिक्षक कुंदन तावडे यांनी गझल मॅशअप सादर केले.
छूटी पकड़ भोज ने उसको पीछे खींच लिया था, मारे गुस्से के यशवंती ने जबड़ा भींच लिया था.
जामनेरकरांनी या महोत्सवाचा आनंद घेतला. स्थानिक कलावंतांना एक उत्तम रंगमंचसुद्धा उपलब्ध झाला.
घ्या, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आनंदयात्री परिवाराच्या या उपक्रमाचे जामनेरकरांनी कौतुक केले. बालगोपालांनी सुद्धा या महोत्सवाचा आनंद घेतला. झालं.